आज अ, पप्पांचा बर्थडे तेरा जुलै. अ, सकाळी आमची चर्चा सुरू होती, बर्थडे कसा सेलिब्रेट करावा.
तू बस ना खाली.
सर, पप्पा असंच फेसबुकवर बघत होते, मग अरुण काकांची पोस्ट दिसली त्यांना. मग पप्पा म्हटले, अरुण काकाचा इथे आश्रम आहे वृद्धांचा. मला याआधी याची कल्पना नव्हती. मग जेव्हा पप्पा म्हटले आपल्या इथे वृद्धाश्रम आहे, तर मी म्हटलं घरी किंवा इकडे तिकडे बाहेर हॉटेलमध्ये बर्थडे सेलिब्रेट करण्यापेक्षा आपण जे आपल्यापेक्षा ज्येष्ठ अनुभवी लोक आहेत त्यांच्यामध्ये बर्थडे सेलिब्रेट केला तर त्यांचा आशीर्वादही मिळेल आपल्याला आणि आनंदही होईल. मग असं आमचं ठरलं अचानकच की आपण तिथे जाऊनच बर्थडे करूया. आणि अरुण काका पप्पाचे खूप चांगले मित्र आहेत जुने, मग त्यानिमित्त आपल्याला भेट पण होईल आणि वाढदिवस पण होईल. मग असा आमचा अचानक प्लॅन ठरला आणि आम्ही इकडे आलो. आणि तुमच्या सगळ्यांच्या मध्ये हा बर्थडे सेलिब्रेट करून खूप आनंदी वाटतंय मला. परत पण मी येईल, नेहमी नेहमी येत राहील. तुम्हाला काही माझ्याकडून अपेक्षा असतील, काही अरुण काकांना काही अजून मदत हवी असेल वृद्धाश्रमात काही चांगलं काम करण्यासाठी, तर त्यांनी मला किंवा पप्पाला बिनधास्त संपर्क करावा आणि जे काही मदत शक्य होईल ते मी करेल. आणि आम्हाला इथे एवढ्या चांगल्या प्रकारे.